काय?
तू मोबाईल द्या माझा.
काय पाहिजे तुला ब्राउनी? काय करू? मला नाही उठायचं झोपेतून, जा. काय नाही उठायचं, जा. <laughs> कशी आहे? मला झोप आली, मला नाही उठायचं ब्राउनी, जा तू. काय पुरी? हा काय <laughs> बघ काय चाललंय तिचं. काय करायचं तुला? मी काय करू उठून सांग? काय करू? काय करू उठून? हे काय? हे काय? <laughs> हे काय असं? अच्छा मालिश करू. <laughs> चॅप्टर पोरगी. ए पुरी ब्राउनी, ए <laughs> ए पुरी, ते आरशात बघायला आले <laughs> आपल्या मोबाईलमध्ये. काय करू? असं कर ब्राउनी, असं कर. इकडं बघ, इकडं बघ, असं कर, असं. काय अगं नाटकं तुझ्या. फक्त एवढं तुला आहे ना, हे मसाज करण्यासाठी बाबा जवळ पाहिजे है ना. हे पुरी, जा उठ, पळ, जा जा तिकडे उठ, जा पळ. ब्राउनी काय होते? <laughs> कसं कसं ब्राउनी, कसं म्याव <laughs> कसं म्याव म्याव कर एकदा. हं ए बाळा, <laughs> जा, नाही करत, जा जा, नाही करत, जा. <laughs> हा परत एकदा, परत एकदा असं.
हात दुखतात का? सोड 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 सोड, अगं हात सोड. किती नाटकं करते का ब्राऊनी तू खरंच. तू मांजर आहे का कोण आहे? तू मांजर आहे का? अच्छा कर अच्छा. अवघड आहे बाबा या पुरीचं, काय करायचं. जा उठ, उठत बाजार. हे काय होतं? हे काय काय हां काय होते? ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते कशी लाडात आली, ते कशी लाडात आली. अयो अयो बावनी, अयो बावनी, कसं करतोय शंभू? अयो बावनी. <laughs> त्याचं वेगळंच चाललंय. हं बाबड्याचं वेगळंच चाललंय, तुझं वेगळंच चाललंय, आहे ना? होय ग ए पुरी, मग काय हो? काय मम्मी हो? काय मम्मी हो रे? इकडे सोड सोड सोड. तुला एक कुदायला पाहिजे ब्राऊनी, असं मसाज कुदायला पाहिजे नुसतं. ते बघ तो कशी करती, कशी मारती मला. चल इथे चल. <laughs> चल झोप झोप, चल मसाज करतो. ब्राऊनी इथे चल पटकन, चल ये 2 मिनटं मी जातो मग. ये इथे चल, चल ये बस.
अशी झोप, अशी झोप इकडे. हां, मस्ती मस्ती मसाज, मस्ती मसाज, लाड पाहिजे तिला. पाय असं कर, असं. हां, अच्छा, तसं बरोबर आहे. अच्छा, असं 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 कर, असं कर पाय, असं कर. हां, साऱ्यात लाड तर तू करून घेती माहिती का? मग तुझ्या हात पाय चापा, मसाज करा, लाड करा, है ना? अजून अजून अजून. उठ आता, बस झालं. भावने बस आता, उठ उठ, चल उठ उठ, बस झालं तुझं नाटकं तर. चल बाजूला चल, बस आता.